चड्डी ते काय करतात त्याच्यात एक गोष्ट नीट व्यवसाय करत असेल त्याला विरोध नाही पण माझ्या मुंबईला लुटून आमच्या मुंबईला लुटून आम्ही तिथे कोणालाही व्यवसाय करू देणार नाही एक व्हीट आम्ही हलू देणार नाही अध्यक्ष महोदय रस्त्यावर यायला लागलं तर रस्त्यावर येऊ सगळं काही हलवू पण ह्या धारावीचा विकास करत असताना कोणी मुंबईला आम्ही लुटू देणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे साडेसात हजार कोटीचं प्रीमियम भरायचं नाही ही कसली दादागिरी आहे टीडीआर आमच्याकडून विकत घ्यायचा चाळीस टक्केचं पहिला ही कसली दादागिरी आहे आम्ही युडी असेल विकास असेल कुठचंही खात असेल त्यांचे काही जुमानणार नाही ही दादागिरी आहे मुंबईत जे काय पाहिजे ते फुकटच पाहिजे ही कुठची दादागिरी आहे या ना व्यवसाय करा तुम्ही टॅक्स भरा प्रीमियम भरा जे काय ते विकत घ्या रितसर करा आणि जगातले सर्वात श्रीमंत वाहना कोण अडवत आहे पण माझ्या मुंबईला लुटून आम्ही करू देणार नाही छातावर जरी वाढ झाले तरी आम्ही करणं करू देणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे देशमुख पण अध्यक्ष महोदय आज मुंबईमध्ये कर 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 मुंबई कराच्या मागे कर, मा कर लागलाच असतो याच अदानी साठी अध्यक्ष महोदय जिथे देवना डम्पिंग ग्राउंड मोकळं केलं माझ्याकडे ती नोटीस आहे कुठेतरी आहे बीएमसी च पत्र आहे माझ्याकडे बीएमसीने पत्र दिलं होतं नगर नगरविकास खात्याला बीएमसीने पत्र दिलं होतं की हे डम्पिंग ग्राउंड आम्हाला महत्वाचे अध्यक्ष महोदय आम्ही हे डम्पिंग ग्राउंड देऊ शकत नाही कचरा रोज तिथे जातो गुराईमध्ये आमचं सरकार असताना आम्ही जागतिक पातळीवर आशिया खंडातलं सर्वात मोठं गार्डन केलं होतं डम्पिंग ग्राउंडचं कन्वर्ट करून पण आज हे देवणारचं डम्पिंग ग्राउंड कोणाला देत आहेत अदानी ग्रुपला देत आहेत बरं दिलं तर दिलं त्यांनी ढापलं तर ढापलंच अदानी ग्रुपनी पुढे काय तर नगर विकास खात्याकडून आता नोट आली आहे बीएमसी ला की आता हे तुम्ही स्वच्छ करून द्यायचं मालकी कोणाची अदानीची काम कोणाचं अदानीचं स्वच्छता कोणासाठी करायची अदानीसाठी करायची करणार कोण मुंबई महानगरपालिका आमचं जर हक्कच नसेल आमचा अधिकार नसेल आमचं काही त्यांना देणं घेणं नसेल आता तर मग काम मी तिथे पैसे वापरायचे मुंबई महानगरपालिकेने पैसे वापरायचे पैसे नाहीत कारण अडीच तीन हजार कोटीचा टेंडर आहे मला असं कळतं की हे टेंडर देखील अदानी समोरच दिलं जाणार आहे त्यांच्या एका कंपनीत आणि जर हे टेंडर त्याला दिलं जाणार असेल तर मुंबई महानगर पालिकेकडे आता पैसे नाही आहेत म्हणून एक नवीन कर मुंबईवर लावला जातोय तो म्हणजे कचरा कर वेस्ट युजर फी प्रत्येक महिन्यातून आमच्याकडून पैसे घेतले जाणार का तर अदानीची जागा स्वच्छ करण्यासाठी अदानीचा कचरा स्वच्छ करण्यासाठी म्हणजे अदानी एका बाजूने सगळं लुटत जाणार प्रीमियम घेणार सगळं घेणार आणि मग कर कोण भडणार तर मुंबईकर भंडार तुम्ही आम्ही मुंबईकर आपला कराचा पैसा तिथे वापरला जाणार ह्याला मी अडाणी टॅक्स बोलतो ह्याला आम्ही विरोध करणार म्हणजे करणारच पण हे सगळं होत असताना मला वाटतं कुठे ना कुठेतरी सरकारने मुंबईकरांना एक आनंदाची बातमी देणं गरजेचं आहे उद्धव साहेबांचं सरकार असताना मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं होती त्यांना पूर्णपणे प्रॉफिट टॅक्स आम्ही माफ करून दाखवला होता होय मुंबईसाठी केलं होतं पण आज आमची मागणी ही आहे की जवळपास प्रत्येक घर आता वाढत चालले ह्या ज्या अलीकडचं डेव्हलपमेंट बीडी जी आमच्या वेळी झाली धारावीचं डेव्हलपमेंट आमचा विरोध नाहीये माडाला पैसे येतील एसरला पैसे येतील कॉन्ट्रॅक्टर नेमा आणि करा धारावीचं डेव्हलपमेंट किंवा त्यांना प्रीमियम भरायला जे जागा घेतात त्याच्यासाठी पैसे भरायला पण आमची मागणी ही आहे की मुंबईमध्ये साडेसातशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं आहेत त्यांना तुम्ही प्रॉफिट टॅक्स माफ केलाच पाहिजे ही आमची मागणी आहे दुसरी मागणी आमची ही नाही की बीएसटी बस साठी जी भाडेवाढ केली आहे डबल केलं भाडं ते रद्द झालंच पाहिजे ही आमची मागणी आहे अदानी टॅक्स जो हो, तुम्ही आमच्यावर लावत आज जो हा अन्याय अदानी टॅक्स आहे तो रद्द केलाच पाहिजे नुसतं पुढे ढकलून चालणार नाही रद्द केलाच पाहिजे आणि जे मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मला आश्वासन दिलं होतं नागपूरच्या अधिवेशनामध्ये की जे मुंबईमध्ये फ्री होल्ड करण्यासाठी जो कन्व्हर्जनचा चार्ज लागतो तो कमी करणार आहे ते आश्वासन अजून बाकी आहे माझी विनंती एवढीच राहील जर तुम्हाला तो निवडणुकीच्या तोंडावर करायचं असेल राजकीय दृष्टीने करा पण तेव्हा सगळी यंत्रणा ही निवडणुकीत लागली असते लोकांचा फायदा होत नाही तुमचे शंभर होर्डिंग लावा आम्ही काही होर्डिंग लावू तुमचे शंभर फुटाची पण तुम्ही हा फ्री होल्ड करण्याचं जे कन्वर्जनचा जो काही चार्ज आहे तो रद्द करा अध्यक्ष महोदय जे मी सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडत आलेलो आहे पण आज हे सगळं होत असताना कायदेसुव्यस्था मी जास्ती वेळ घेणार नाही एक दोनच थोडक्यात विषय मला घ्यायचे दोन मिनिटात मी घेईन परत एकदा परत एकदा मला कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते या गोष्टीसाठी करायचं जे ते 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 का की ज्या लोकांसोबत ते बसलेत जे बाकीच्या गटांमध्ये आहेत ते एक गोष्ट त्याच्यात त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनून घ्या कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काही करतात तर काय करतात ते मग येऊन कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही ते काय बोलतात मुख्यमंत्री महोदयाने येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही चल जी है वी तो क्या मे तेरी नाही आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बंजन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे ते त्यांनी दाखवणं गरजेचं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र चड्डी बंजन गँग ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी काही शब्द वापरलेत नेमकं कोणावर कारवाई व्हावी नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण हे एकदा त्यांनी सांगावं ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे ना असे शब्द कोणासाठी वापरतोय शब्द कोणासाठी शब्द होते कोणासाठी शब्द होते हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवा हे शब्द कोणासाठी होते उगाच काही चाललंय उगाच टीका करायची म्हणून काय का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय काय बोललो नाही मला मला मी एक शब्द मध्ये आमचा कोणी बोललेलं नाही पण हे शब्द कुठले रुलिंग मधून शब्द यात काढून टाकावं यात त्यांनी स्पष्ट करावं हिम्मत असेल तर नेमका ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये बघूया हिंमत संजय